आज वाकड प्राथमिक शाळेच्या पूर्व प्राथमिक विभाग मुले आणि मुली यांच्या वतीने रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गेल्या दोन दिवसापासूनच आमच्या चिमुकल्यांची धावपळ सुरू होती. राखीचे चित्र रंगवणे, कागदापासून राखी तयार करणे, डाळीचे चिकटकाम करणे असे विविध उपक्रम आधी घेण्यात आले. आज वर्गामध्ये सर्व मुले आणि मुली एका वेगळ्याच आनंदात वावरत होती. सर्व मुलींनी मुलांना छान छान राख्या बांधल्या आणि मुलांकडून चॉकलेट्सची भेटवस्तू मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही अवर्णनीयच होता. हो, एका शिक्षकाला हे संस्कार देखील या मुलांवर करावे लागतात, कारण केवळ शिक्षणानेच व्यक्तिमत्व समृद्ध होते असे नव्हे, त्याचबरोबर काही अशा आपल्या पारंपरिक सण समारंभाचे संस्कार देखील यांच्या पदरी बांधावे लागतात. त्यामुळे यांचे व्यक्तिमत्व भावी काळात नक्कीच समृद्ध आणि सुसंस्कृत होते. आमच्या शाळेचे सुरक्षा रक्षक यांना देखील आज आमच्या पूर्वप्राथमिक विभागातर्फे रक्षाबंधन करण्यात आले. अशा प्रकारे अतिशय आनंदात आणि उत्साहात आमचा हा राखी पौर्णिमेचा आजचा कार्यक्रम पार पडला.